श्री स्वामी समर्थ. आजचा अध्याय आहे 15वा. श्री गणेशाय नमः. न लगे करणे तीर्थाटन, हटयोगादिन साधन, वेदाभ्यास शास्त्रज्ञान मोक्ष साधन कारणे. अंतरी स्वामी भक्ती जडता, चारी पुरुषार्थ येती हाता, पाप ताप दैन्य वार्ता तेथे काही नुरेची. वर्तत असता संसारी, स्वामी पद आठवी अंतरी, तया ते या भवसागरी निश्चय तरिती समर्थ. सर्व कामना पुरवून अंती दाविती सुरभवन, ने कर करीती नामस्मरण ते मुक्त याच देही. मंगळवेढे ग्रामात राहत असता श्री समर्थ, ग्रामवासी जनसमस्त एडा म्हणती तयासी. आपुली व्हावी प्रख्याती हे नसे तयाच्या चित्ती, स्वेच्छे वर्तन करीती काही न जाणती जनवार्ता. कोणासी भाषण न करीती, कवनाचे गृहान जाती, दृष्टांतरे जन ताडिती तरी क्रोध नयेची. शीतोष्णाची भीती नसेची ज्यांची चित्ती, सदा अरण्यात वसती एकांत स्थळी समर्थ. सुख दुःख समान सदा तृप्त असे मन, लोकवस्ती आणि व्रन दोन्ही जया सारखी. परमेश्वरूप यती ऐसे ज्यांच्या वाटे चित्ती, ते करिता स्वामी भक्ती जन हासती तया ते. यावेळी मंगळवेढ्यात बसप्पा तेली राहत, दारिद्र्य पडिले बहुत दीन स्थिती तयाची. बसप्पा व्यवसाय करी, पुरे न पडे त्या माझारी, 18 विश्व दारिद्र्य घरी पोटा भाकरी मिळेना. तो एके दिनी फिरत फिरत सहजवन माझी जात, तो देखिले श्री समर्थ दिगंबर यतिराज. कंटकशय्या करोन तियेवरी केले शयन, ऐसे नवल देखोन लोटांगण घालीतसे. अंतरी पटली खून यती ईश्वरांश पूर्ण, म्हणून सुखे शयन कंटकेश्वरी केले. अष्टभावे दाटोनी माता ठेवी श्रीचरणी, मने कृपा कटाक्ष करोनी दासाकडे पहावे. स्वामी चरणांचा स्पर्श होता ज्ञानी झाला तो तत्वता, कर जोडोनी या स्तविता झाला बहुत प्रकारे. सकल ब्रह्मांड नायका कृपाधना भक्त पालका, पाप ताप आणि दैन्यहारका विश्वपते जगद्गुरु. पाहून या प्रेमळ भक्ती अंतरी संतोषले यती, वरदहस्त ठेविती तात्काळ मस्तकी तयाचे. बसप्पाचे श्री चरणी मन जडले तैपासुनी, राहू लागला निशिदिनी स्वामी सानिध्य आनंदे. जिकडे जातील समर्थ तिकडे आपणही जात. ऐसे पाहुनी हासत कुटील जन तया ते. वेड्याच्या नादी लागला, संसार याने सोडिला, घरदार विसरला, वेडा झाला निश्चये. मग बसप्पांची कांता ऐकोनिया ऐशी वार्ता, करीतसे अंकाता, म्हणे घर बुडाले. आधीच आम्ही निर्धन, परी मोलमजुरी करून करीत होते उपजीवन, आता काय करावे. बसप्पा येता गृहासी, दृष्टोंतरे बोले त्यासी, म्हणे सोडिले संसारासी, वेड काय लागले. परी बसप्पाचे चित्त स्वामी चरणी आसक्त, जनापवादा न भीत नसे चाड कोणाची. ऐसे लोटले काही दिन, काय झाले वर्तमान, ते होऊनी सावधान, चित्त देऊनी ऐकावे. एके दिवशी अरण्यात बसप्पा स्वामी सेवा करीत, तव झाली असे रात, घोर दम दाटले. चित्त जडले श्री चरणी, भीती नसे काही मनी, दोन प्रहर होत रजनी, समर्थ उठोनी चालले. पुढे जाता समर्थ बसप्पा मागे चालत, प्रवेशले घोर अरण्यात, क्रूर श्वापदे ओरडती. आधीच रात्र अंधारी, वृक्ष दाटले नाना परी, मार्ग न दिसे त्या माझारी, चरणी रुतती कंटक. परी बसप्पाचे चित्ती न वाटे काही भीती, स्वामी चरणी जडली वृत्ती, देहभान नसेची. तो समर्थ केले नवल, प्रकट झाले असंख्य व्याल, भूभाग व्यापिला सकळ, तेजे अग्नी समान. पादस्पर्श सर्पा झाला, बसप्पा भानावरी आला, अपरिमित देखिला सर्पसमूह चोहीकडे. वृक्षशाखा अवलोकित, तो सर्पमय दिसत, मागे पुढे पाहत तो दिसत सर्पमय. वाहोनिया ऐशी परी, भयभीत झाला अंतरी, तो तयासी मधुरोत्तरी, समर्थ काय बोलले. भिवू नको या समयी, जितुके पाहिजे तितुके घेही, न करी अनुमान काही, दैव तुझे उदेले. ऐसे बोलता समर्थ, बसप्पा भय सोडुनी त्वरित, करी घेऊनी अंगवस्त्र, टाकीत एका सर्पावरी. गुंडाळूनी सर्पा त्वरित, सत्वर उचलोनी घेत, तव सर्प झाले गुप्त, तेजही नष्ट जाहले. तेथोनिया परतले, सत्वर ग्राम माझी आले, बप्पा सहित बैसले समर्थ एका देऊळी. तेथे आपुले अंगवस्त्र बसप्पा सोडुनी पाहात, तव त्यात सुवर्ण दिसत, सर्प गुप्त झाला. ऐसे नवल देखोनी, चकित झाला अंतकरणी, माथा ठेवी स्वामी चरणी, प्रेमाश्रू नयनी वहाती.
त्यासी बोलती यतीश्वर, घरी जावे सत्वर, सुखे करावा संसार दारा पुत्रा पोशिजी. आनंदोनी मानसी बसप्पा गेला गृहासी, वर्तमान सांगता कांतेसी तेही अंतरी सुखावे. कृपा होता समर्थांची वार्ता नुरेची दैन्याची, याविषयी ही बसप्पाची गोष्ट साक्ष देतसे. असो तो बसप्पा भक्त संसार सुख उपभोगित, रात्रंदिन श्री स्वामी समर्थ मंत्र जपे त्याद्वारे. पापताप आणि दैन्य ज्यांचे दर्शन निरोसन, जायते पद रात्रंदिन प्रेमे विष्णू शंकर ध्याती. पुढे कथा सुंदर स्वामी सुताचे चरित्र, मन करोनिया स्थिर सादर होऊनी ऐकावे. इथे श्री स्वामी चरित्र सारामृत नाना प्राकृत कथा संमत, सदा भाविक परिसोत पंचदशाध्याय गोडहा. श्री स्वामी.